आज मच्छी मार्केटमधून येत असताना मस्त ताजी ताजी पापलेट आलेली दिसली. मग म्हटलं आज तुम्हाला भरलेलं पापलेट ते सुद्धा केळीच्या पानात करून दाखवूया, कारण ही इतकी भारी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला 100% आवडेल. चला तर मग रेसिपी सांगते. आता इथे मी एक भरलेला पापलेट करणार आहे. त्यासाठी मी पापलेट व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आतमध्ये हे आपल्याला कोळंबी भरायचे आणि मसाला भरायचा आहे, त्यासाठी मी तसा कटसुद्धा करून आणलेला आहे. आता इथे आपल्याला कोळंबीला आणि पापलेटला दोघांनाही मॅरिनेशन करायचं आहे. त्यासाठी इथे मी हिरवी पेस्ट 1 चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ, एक छोटा चमचा पूर्ण हळद घ्यायची आहे किंवा 1.5 चमचा हळद घ्यायची. आता इथे हे कोकमाचं पाणी आहे, हे जवळजवळ एक मोठा चमचा घ्यायचा आहे. तुमच्याकडे आगळ असेल तर तुम्ही ते वापरलात तरीसुद्धा चालेल. आणि हा सगळा मसाला तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. असा मसाला आधी मिक्स केल्यामुळे तो माशांना व्यवस्थित लावायला बरा पडतो, त्यामुळे शक्यतो मी आधी असा मसाला तयार करून घेते. आता हा मसाला आपल्याला माशाला वरून व्यवस्थित लावून घ्यायचा आहे दोन्ही बाजूंना. आणि जिथे आपण कट मारलेला आहे, म्हणजे जिथे आता आपण सगळा मसाला भरणार आहोत त्याच्या आतल्या बाजूला सुद्धा हा सगळा व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता हा मसाला व्यवस्थित पापलेटाला लावून झाल्यानंतर उरलेला सगळा मसाला त्या कोळंबीला सुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि हे जवळजवळ एक 10 ते 15 मिनिटं दोन्हीसुद्धा मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण त्याच्यात जो भरायचा मसाला आहे तो कसा करायचा ते सांगते. त्याच्यासाठी मी इथे ओलं खोबरं 3 ते 4 चमचे घेतलेलं आहे, लसूणच्या पाकळ्या एक 3-4 घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धी मिरची. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे मी ह्याच्यामध्ये 1 चमचा हिरवी पेस्ट वापरणार आहे. आता तुम्हाला हे सगळं वेगळं फिरवायचं नसेल तर फक्त खोबऱ्यामध्ये यातली 2 ते 3 चमचे हिरवी पेस्ट घालून फिरवलात तरीसुद्धा चालेल, कारण ह्या हिरव्या पेस्टमध्ये सुद्धा आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची आहे. आता इथे ही मॅरिनेशन केलेली मी कोळंबी चिरून घेते. व्यवस्थित बारीक बारीक करून घ्यायची, जेणेकरून त्या मसाल्यामध्ये ती छान फ्राय होईल. एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण जी कोळंबी आहे चिरून घेतलेली ती आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. अगदी एक 2 ते 3 मिनटं फ्राय करायची. आणि त्याच्यानंतर आपण जे मिक्सरला सगळं वाटण फिरवलेलं आहे, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्येच घालायचं आहे.
आता हा आपण मगाशी फिरवलेला मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचा. आता इथे मी मीठ टाकलेलं दाखवायला विसरली आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जेणेकरून त्या मसाल्याला सुद्धा छान चव येते. एक 5-7 मिनटं शिजवायचं आहे. साधारण असा रंग बदलला, मसाला चांगला शिजला की गॅस आपल्याला बंद करून थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचा. आता इथे थंड झाल्यानंतर ना तो जो मसाल्याचा गोळा आहे तो व्यवस्थित आपल्याला त्या पापलेटाच्या आत जो आपण कट मारलेला आहे त्याच्यामध्ये चांगला भरायचा आहे. मसाला भरल्यानंतर वरतून प्रेस करायचा, म्हणजे जिथे जास्त असेल तो व्यवस्थित पसरतो आणि वरून असा छान दाबून घेऊन उरलेल्या मसाल्याने त्याचं तोंड पॅक करून घ्यायचं. आता हे पापलेट आपण ज्या पानात सगळा मसाला लावला त्याच पानात शिजवला तरीसुद्धा चालेल, पण माझं ते पान थोडंसं केळीचं फाटल्यामुळे मी दुसरं पान घेतलेलं आहे आणि त्या पानावरचा सगळा मसाला व्यवस्थित पापलेटाला वरून लावून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, ते छान केळीचं पान व्यवस्थित त्याच्यावरती झाकून घ्यायचं आणि त्याला घडी मारायची. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे केळीचं पान आणि दोऱ्याच्या मदतीने आपल्याला ते बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून ती घडी उघडणार नाही. आता हा पापलेट शिजवण्यासाठी मी लोखंडी तवा वापरत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित छान असं सगळीकडे आधी लावून घ्या, म्हणजे तव्याला पूर्ण लागेल असं पसरवून घ्यायचं. आणि त्याच्यावरती जो आत्ता आपण केळीच्या पानात बांधलेला पापलेट आहे तो त्या तेलावरती ठेवून द्यायचा आहे. आता हा व्यवस्थित तव्यावरती ठेवून आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे आतून तो असा स्टीम होऊन शिजतो. आता हे जवळजवळ 10 मिनिटासाठी हा असाच एक बाजू शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. 10 मिनिटांनी पलटी करायचा आहे आपल्याला हा. तर एक बाजू बऱ्यापैकी आपली शिजलेली आहे. पुन्हा मी दुसऱ्या बाजूसाठी अगदी थोडंसं तेल घालते, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण मी अगदी थोडंसं तेल घालून पुन्हा एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला दुसरी बाजू शिजवण्यासाठी तसाच तो ठेवून द्यायचा आहे. आता इथे मी तुम्हाला पलटी करून दाखवते. ॲक्च्युली असा रंग त्या पानाचा आला पाहिजे, म्हणजे आतमध्ये आपला पापलेट अगदी व्यवस्थित शिजतो. आता इथे आपलं केळीच्या पानातला भरलेला पापलेट मस्त तयार आहे. घरात अगदी घमघमाट सुटलेला आहे. मी इथे तुम्हाला उघडून दाखवते.
इथे तुम्ही बघू शकता मस्त पापलेट फ्राय झालेला आहे, अगदी व्यवस्थित. आणि मसालाही आपण आधीच शिजवून घेतलेला असतो, त्यामुळे एक नंबर आहे ही रेसिपी. एकदा नक्की बनवून बघा आणि आवडली तर सगळ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.